Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, मी काही दिवसापूर्वी मी बनवलेल्या गोंड्याचे डिझाईन्स आणि एक डिझाईन कशी बनवली असे दोन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले होते. तर त्या व्हिडिओवरती काही जणांच्या अशा कमेंट आल्या की म्हणजे जे व्हिडिओ सॉरी जे गोंडे बनवण्याचं जे साहित्य असतं त्याची पण माहिती सांगा आणि पूर्ण सविस्तर डिझाईन पण कशी करायची ते पण सांगा. तर नक्कीच मी त्यावरती व्हिडिओ बनवणार आहे. आता आपण साहित्य नेमकं काय लागते ते बघूया. तर इथे बघा, इथे सिल्क थ्रेड आहे, वेगवेगळ्या ब्रँडच्या आहेत. आपल्या लोकल म्हणजे लोकलला जे काही कोणता ब्रँड असेल ते आपण घेऊ शकतो. असं नाही की हे हा चांगला आहे तो चांगला आहे असं काही नाही आहे. मी हे जे वेगवेगळे आहेत दिसत आहेत ते बेल आणि वर्धा आणि कुठला तरी आहे तो वेगवेगळ्या ठिकाणाहून घेतलेला आहे आणि सगळे छान आहेत. तर बघू शकता इथे मी म्हणजे काही कलर जे असतात ते कॉमन कलर असतात, जसे की जांभळा, लाल, ऑरेंज, येलो हे जे कलर असतात ना ते खूप म्हणजे कॉमन कलर आहेत आणि ते प्रत्येक साडीमध्ये असतातच. तर म्हणून मी ते कलर जास्त घेतलेले आहेत आणि असे जे दुसरे आहेत ते थोडेफार घेतलेले होते. आणि जसं लागतील म्हणजे कस्टमरची जी साडीचा कलर असेल त्यानुसार मग मी एखादा वगैरे घ्यायचे. पण आपण असं दहा ह्या एका बॉक्समध्ये दहा असतात, तर मला दीडशे रुपयाला पडलेला. आणि असा आपण एक घ्यायला गेलो ना, म्हणजे सिंगल पीस घेतला ना तर वीस ते बावीस रुपयाला भेटतो आणि असं संपूर्ण सेट एक बॉक्स घेतला तर पंधरा रुपयाला एक असं हे रीळ भेटतं. तर तुम्ही तुम्हाला जसं सोयीचं पडतं आहे तसं घेऊ शकता. असं काही नाही की हे घ्या आणि ते घ्या असं. तर प्रत्येक ठिकाणची किंमत एक दोन रुपयानं म्हणजे फरक असू शकतो की मला पंधराला भेटलं म्हणजे तुम्हालाही तेवढ्यालाच भेटेल असं नाही आहे. पण पंधराच्या वरती अठराला, वीसला, बावीसला अशा ह्याच्या प्राईज आहेत. तर मला हे गोल्डन आणि सिल्क सॉरी सिल्वर कलरचे जे आहेत ना ते थोडेसे असे वेगळे आहेत, त्याच्यामुळं ते पण मला बघता क्षणी आवडलेले होते, त्यामुळं ते पण मी घेतलेले होतं. <clears throat> तर ते जे आहेत गोल्डन आणि सिल्वर ते आपल्याला गोंड गोंडा तयार झाल्यानंतर आपण वरच्या बाजूने जे म्हणजे बांधतो ना तिथे वापर वापरतात. एकदम असा ह्याच्यापेक्षा स्ट्रॉंग असा जरी थ्रेड पण असतो, तर तो पण आपण वापरू शकतो. असं काही नाही आहे की हेच. तर मी हे एक्स्ट्रा असं म्हणजे काही गोंडे बनवून ठेवलेले आहेत म्हणजे प्रॅक्टिससाठी वगैरे. तर बघू शकता इथे. आणि हे असेच म्हणजे गोंडे बनवून उरलेले आहेत. तर मी हेच रीळ म्हणजे प्रॅक्टिससाठी किंवा एखादी नवीन डिझाईन ट्राय करण्यासाठी वगैरे वापरते. तर आपल्याला ना म्हणजे सिल्क थ्रेडसोबत आपले जे नॉर्मली कॉटन थ्रेड असतात ना ते पण लागतात, कारण म्हणजे कधी कधी आपल्याला अशा कॉटन थ्रेडनं गोंडा तयार करावा लागतो, तर त्यावेळेस लागतं. तर मी हे मला जे जे लागत होते ते तेच कलर तेवढे घेऊन ठेवलेले आहेत.
तर अशा पद्धतीने माझ्याकडे हे सिल्क थ्रेड आहे तेवढे. आणि आता हे जरी थ्रेड, हे जरी थ्रेड आपल्याला गोंडे जे वरती आपण बांधतो ना ते त्याच्यासाठी पण लागतं हे. आणि मी हे करते म्हणजे आरी वर्क करते, तर त्याच्यासाठी पण मला हे लागतं, त्याच्यामुळं मी हे घेऊन ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळी क्वालिटी असते, बघू शकताय. एकामध्ये असं एकदम नाजूक कॉटनचा दोरा असतो आणि वरून एक अशी गोल्डन जरीची लेअर असते, ते एकदम तटकन तुटतं. आणि एक एक असतं जे हे माझ्या हातात आहे सध्या, ते त्याच्या आतमध्ये असं नायलॉन असतं, ते खूप स्ट्रॉंग असतं आणि त्याची शाईन पण कमी होत नाही. त्याच्यामुळं मग ते पण आपल्याला सुरुवातीला घेताना समजत न म्हणजे मला तरी समजलं नव्हतं, नंतर नंतर जसं वापरत गेले तसं तसं ते समजलं. सुईबद्दल बऱ्याच जणांना प्रश्न होता. हे बघा, ही आहे गोंड्याची सुई, याचा नंबर बघून घ्या, दहा पॉईंट आहे याचा, दहा पॉईंट शून्य पंच्याहत्तर ही गोंड्याची सुई आहे. आणि याच्यापेक्षा एक कमी नंबरची सुई भेटते, ती आहे आरी वर्कची सुई. तर घेताना बघून घ्या, दहा पॉईंटचीच घ्या, ती म्हणजे गोंड्यासाठीचीच असते. ह्या दोन ज्या सुया आहेत त्या आरी वर्कच्या आहेत आणि सेम त्याचसारखीच ही सुई असते, पण त्याच्यावरचा जो नंबर आहे तो बघून घ्यायला पाहिजे, कारण त्याचं जे पुढचं जे टोक असतंय ना त्याच्यामध्ये आपल्याला सहा पदर घालायचे असतात, म्हणजे सहा पदरी दोरा घेऊन घा घ्यायचं असते. आणि जर आपण जर म्हणजे चुकून जर आरीवर्कची घेतलं तर त्याच्यामध्ये जास्त पदरी असं दोरा नाही बसत, कमीत कमी तीन पदरी बसतात, त्याच्या उपर नाही बसत. त्याच्यासाठी नंबर व्यवस्थित ब बघून घ्या. आता हे आहेत जे म्हणजे आपण गोंडे बनवण्यासाठी जे बीड्स वापरतो ना ते आहेत. खूप म्हणजे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे माझ्याकडे आहेत. म्हणजे सुरुवातीला नाही का आवडीने घेतलेले होते, पण काय होतं आपल्याला सुरुवातीला समजतच नाही की म्हणजे नेमकं क्वालिटी म्हणा किंवा काय, आपल्याला छान दिसतं किंवा आपल्या ह्याच्यामध्ये परवडण्यासारखं असतं तर आपण घेऊन टाकतो. तर नाही का आता हे मेट फिनिशिंगचे आहे, तर सहसा तुम्ही अशाच फिनिशिंगचे घ्या, तुम्हाला घेत म्हणजे तुम्ही घेत असताना, किंवा थोड्याशा चांगल्या क्वालिटीचे घ्या. नाहीतर काय होतं, आपण हौसेनं म्हणजे एकदम छानपैकी साडीला गोंडे बनवतो, पण गोंडे जास्त दिवस टिकतात, पण हे मणी जे आहेत ते काळे होतात, मग ते काळे मणी छान दिसत नाहीत. त्याच्यासाठी मग घेताना थोडेसे चांगल्या क्वालिटीचे घ्या. आता बघा, हे बघू शकता, हे मणी काळे पडलेले आहेत. तर तर आता हे मला पंधरा रुपयाला दहा ग्रॅम म्हणजे एक तोळा असं भेटलेलं आहे. तर हे सुद्धा लोकल प्राईज म्हणजे लोकल म्हणजे जसं भेटतं तसं, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं भेटू शकतं, वेगवेगळी प्राईज असू शकते. त्याच्यामुळं मला ह्या किमतीत भेटलं म्हणजे तुम्हालाही भेटेल असं नाही, ह्याच्यापेक्षा कमी पण भेटतं. म्हणजे ह्याच्यातले मी काही दहा रुपयाला आणलेले आहेत, काही पंधरा रुपयाला आणलेले आहेत. तर वीस रुपयाच्यामध्ये तुम्हाला एक तोळा म्हणजे एका साडीला जेवढे बीड्स लागतात तेवढे पुरेसे होतात. तर बघा बघू शकता हे फ्लॉवर बीड आहेत, ह्याच्याने पण खूप छान म्हणजे डिझाईन तयार होते.
तर वेगवेगळ्या जर गोंड्याचे डिझाईन तुम्हाला पाहिजे असेल तर तसं सांगा, माझ्याकडे आहेत व्हिडिओ, तर ते मी तुमच्याशी शेअर करेल. आणि जे क्रोशा गोंडे आहेत त्याचे पण मी व्हिडिओ डिटेल व्हिडिओ आहेत जे बिगनर्ससाठी, ते पण मी शेअर करेल. खूप सोपं आहे. जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर तुम्ही म्हणजे तुम्हाला जर विणकाम वगैरे येत असेल तर वेगळं त्याच्यामध्ये करण्याची काहीच ग म्हणजे शिक म्हणजे वेगळं असं त्या गोंड्यामध्ये काहीच नाही आहे. तुम्हाला जर एक बेसिक गोष्टी येत असतील विणका विणकामातल्या तर त्या नक्कीच येतात. मी सुद्धा सुरुवातीला म्हणजे मला नाही का लोकरीचा पडदा बनवायचा होता, तर मी ते शिकण्यासाठी म्हणजे शिकत होते, तर मला त्याचा उपयोग हे जे क्रोशा गोंडे आहेत ते करण्यासाठी झाला. एकदम कमी वेळामध्ये शिकून झाला आणि मी सुद्धा मोबाईलमध्येच बघून शिकलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हालाही खूप म्हणजे सोप्या पद्धतीनं मी सांगेल, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर सुरुवातीला मी एकदाच म्हणजे खूप असे हे बीड्स वगैरे घेऊन ठेवलेले होते आणि याचा बरंच म्हणजे वापर पण झालेला आहे. तर बघू शकताय आता नाही का मी म्हणजे वेगवेगळी डिझाईन जेव्हा मला ट्राय करायची असते किंवा मग एखादी डिझाईन मला बनवून दाखवायची असते, मग ते मी असं ह्याच्यावरती दाखवते. म्हणजे जे कपड्याचे जे छोटे छोटे भाग असतात ना, तुकडे असतात ना, जसं की ब्लाऊज शिवून वगैरे उरलेलं असतं त्याला मी पिको करून घेते आणि त्याच्यावरती मी शिवून घेते. आता ही जी निडल आहे ती गोंडे बनवायची आहे, म्हणजे आपण नाही का एकदम असा मोठा गोंडा बनवतो, त्याच्यामध्ये साठ ते सत्तर पदरी जे हे असं दोरा असतो तो ओवला जातो. बाकीच्या ह्या ज्या आहे सुया आहेत काजाच्या आहेत किंवा हातशिलाईच्या आहेत. तर गोंडे बनवण्यासाठी मी किंवा नवीन डिझाईन ट्राय करण्यासाठी हे असं फॅब्रिक वापरते, जे की ब्लाऊज शिवून उरलेले तुकडे आहेत. तर असं हे गोंडे बनवण्याचं संपूर्ण साहित्य दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you thank you thank you so much for watching. Bye bye.